जातनिहाय जनगणनेच्या निर्णयावर भाजपाचा ठाणे शहरात जल्लोष. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्याकडून रेल्वे स्टेशनबाहेर आनंद व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल भाजपातर्फे ठाणे शहरात जल्लोष व्यक्त करण्यात आला. भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी कार्यकर्त्यांसह रेल्वे स्टेशनबाहेर जल्लोष करून नागरिकांना लाडू वाटप करत आनंद व्यक्त केला. भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने रेल्वे स्टेशनबाहेरील सॅटीस पुलाखाली जल्लोष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन व आभार मानण्यात आले. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देत व नृत्य करत आनंद व्यक्त केला. यावेळी माजी उपमहापौर सुभाष काळे, मुकेश मोकाशी, माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, जिल्हा सरचिटणीस मनोहर सुगदरे, समीरा भारती, उपाध्यक्ष जयेंद्र कोळी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील, वृषाली वाघुले यांच्यासह पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष, विविध प्रकोष्ठ प्रमुख यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जातनिहाय या जनगणनेच्या माध्यमाने ज्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल, या दृष्टिकोनाने अनेक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील. मोदीजींचे खरं तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे.
तर काँग्रेसचं असं मत आहे की जोरामुळेच नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घ्यावा लागला.
काँग्रेसकडे खरं तर अनेक वर्ष सत्ता असतानाही या विषयाला त्यांनी कधीच हात घातला नाही. किंबहुना या विषयाच्या संदर्भातली ज्यावेळेस त्याच्या वेळेस त्यांचे पंतप्रधान होते, त्या त्यावेळेस म्हणजे मनमोहन सिंग असतील किंवा राजीव गांधी असतील, त्या त्यावेळेस त्यांना हा निर्णय घेता येऊ शकत होता, पण त्यांनी तो टाळला. कारण हे घेण्याची धमक आणि ताकद हे फक्त मोदीजींमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे जनतेच्या वतीने लाख लाख आभार.
सर, तळागाळात आहे जनगणनेमुळे फायदा होणार आहे?
या जातनिहाय जनगणनेमुळे सर्वसामान्यांना फार मोठ्या पद्धतीमध्ये याचा फायदा होणार आहे, कारण याच्यामुळे आपल्याला त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका ही समाजाच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने आपल्याला घेता येऊ शकते आणि त्याच्यामुळे कालांतराने याचा फार मोठा फायदा हा सर्वसामान्यांना होणार आहे.
स्वातंत्र्यानंतर अनेक जाती या सामाजिक अनेक योजनापासून वंचित राहिल्या होत्या आणि अनेक ठिकाणी सर्वे हे राहिलेले आहेत. देशामधील शेवटच्या घटकापर्यंत हा सर्वे केला जाईल आणि त्यामुळे देशभरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सरकार ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे 21 राज्यात सरकार आहेत, अनेक राज्यात काँग्रेसची सरकार आहेत, अनेक राज्यात कम्युनिस्ट आहेत, आणि त्यामुळे जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करतील आणि आपापल्या भागामध्ये प्रत्येक समाजाला या जातीने सर्वेचा फायदा होईल असं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील.